आहे अनारसंपदा स्लरी, डाळिंब बागेतील अमृताचा खजिना. अतिशय चांगले रिझल्ट. जर आपल्याला आपल्या डाळिंब बागा सदृढ ठेवायच्या असतील, सशक्त ठेवायच्या असतील तर प्रत्येक डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी स्लरी बनवली पाहिजे. मी प्रत्येक लाईव्ह मध्ये सांगतोय आणि जबाबदारीने सांगतोय, बाग कुठल्याही अवस्थेमध्ये असू द्या, नवीन झाड लावलेलं असू द्या, 1 महिन्याचं रोप असू द्या, 6 महिन्याची बाग असू द्या, 12 महिन्याचं झाड असू द्या, पहिला बार असू द्या, दुसरा बार असू द्या, तिसरा बार असू द्या, कुठलाही बार असू द्या, फ्लावरिंग सेटिंग अवस्थेमध्ये असू द्या, फळ विकास अवस्थेमध्ये असू द्या किंवा हार्वेस्टिंग स्टेजला बाग असू द्या, बागेमध्ये तेलकट असू द्या किंवा कुठलाही बुरशीजन्य डाग असू द्या, कुठल्याही अवस्थेमध्ये बाग असू द्या, आपल्याला ही अनारसंपदा स्लरी आपल्या डाळिंब बागेमध्ये आपल्याला बनवायची आणि प्रत्येक महिन्याच्या अंतराने ही अनारसंपदा स्लरी त्या ठिकाणी आपल्याला बनवायची आहे. ही अनारसंपदा स्लरी बनवल्यानंतर आणि आपल्या डाळिंब बागेमध्ये वापरल्यानंतर आपल्याला काय फायदा होणार आहे? ही अनारसंपदा स्लरी आपल्या डाळिंब बागेमध्ये बनवल्यानंतर आणि वापरल्यानंतर 5 अन्नद्रव्यांचा नैसर्गिकरित्या जमिनीतून पुरवठा होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. 5 अन्नद्रव्ये कुठली? Phosphorus, potash, sulphur, magnesium, calcium. 2 मुख्य अन्नद्रव्ये आणि 3 दुय्यम अन्नद्रव्य, असे 5 अन्नद्रव्यांचा नैसर्गिकरित्या पुरवठा होण्यासाठी ही अनारसंपदा स्लरी त्या ठिकाणी आपल्याला मदत करणार आहे. त्यानंतर जमिनीचा पोत सुधारवण्यासाठी, ज्या काही जमिनी आता आपल्या जास्त रासायनिक खतं वापरून खराब होत चाललेल्या आहेत, जमिनीचा पीएच वाढत चाललेला आहे, जमिनीचा EC वाढत चाललेला आहे, तो पीएच कमी करण्यासाठी, EC कमी करण्यासाठी, जमिनीचा पोत सुधारवण्यासाठी, जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी ही अनारसंपदा स्लरी ही त्या ठिकाणी आपल्याला मदत करणार आहे. त्या ठिकाणी त्यानंतर आपल्याला कॅल्शियमची नैसर्गिकरित्या उपलब्धता करून देण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला अनारसंपदा स्लरी मदत करणार आहे. त्यानंतर सूक्ष्म जीवाणूंची चांगल्या पद्धतीने वाढ होण्यासाठी, सूक्ष्म जीवाणूंच्या वाढीसाठी चालना मिळण्यासाठी अनारसंपदा स्लरी आपल्याला त्या ठिकाणी मदत करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुळं चांगले असेल तर वरती झाड चांगलं राहणार आहे. पांढऱ्या मुळांच्या वाढीसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला अनारसंपदा स्लरी ही त्या ठिकाणी आपल्याला मदत करणार आहे. त्यामुळे जर आपल्याला आपल्या डाळिंब बागेतल्या समस्या कमी करायच्या असतील, प्रॉब्लेम कमी करायच्या असतील, तेलकट डाग कमी करायचा असेल, बुरशीजन्य डाग कमी करायचा असतील, झाड जर सशक्त बनवायचं असेल तर आपल्याला प्रत्येक महिन्याच्या 30 दिवसाच्या अंतराने आपल्याला अनारसंपदा स्लरी ही आपल्या आपल्या डाळिंब बागेमध्ये वापरायचीच आहे.